नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत यशवंतगडावर. तुम्हाला एक वैशिष्ट्यपूर्ण जी बाब आहे ती मी आज दाखवणार आहे. बघा, हा दरवाजा आहे. या दरवाजा बरोबर डाव्या बाजूला इथे बघा, डाव्या बाजूला एक दरवाजा आहे, म्हणजे दिंडी दरवाजा आहे. या दरवाजाचं वैशिष्ट्य आहे बघा, इथून मी आतमध्ये गेल्यानंतर कुठे बाहेर पडतो बघा. इथून मी आतमध्ये गेलोय. आतमध्ये गेल्यानंतर आपण दरवाजाच्या बरोबर आतमध्ये बाहेर पडतो. अशा प्रकारचा दरवाजा, अशा प्रकारची व्यवस्था इतर कोणत्याही गड किल्ल्यांवर सहसा सापडत नाही. म्हणजे दरवाजा न उघडता आपण या चोर दरवाजा म्हणता येईल किंवा दिंडी दरवाजा म्हणता येईल, येथून आपण आतमध्ये दरवाजाच्या आतमध्ये येतो. ही वैशिष्ट्यपूर्ण रचना आपल्या सिंधुदुर्गातल्या कोणत्याही किल्ल्यावर नाहीये. याच्यामुळे दरवाजा न उघडता आपण गडाच्या आतमध्ये प्रवेश करतो.